नमस्कार. आज आपण एक इंजिनियर मुलगा आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. मुलाचं जे शिक्षण आहे B Tech I I T Hyderabad ला झालेलं आहे. तसेच M B A I I M लखनौला झालेला आहे आणि मुलाची जी जन्मतारीख आहे त्र्याण्णवची आहे. मुलाची उंची पाच फूट पाच इंच आहे आणि मुलगा हा रंगाने गोरा आहे, सुंदर आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील हा मुलगा आहे. तर असं त्र्याण्णवचा जन्म, साठ लाखाचं पॅकेज, मुंबईला सर्विसला, असा सुंदर वर ज्यांना पाहिजे तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. मुलाचे वडील सुशिक्षित, सरकारी नोकरीला आहे. बाकी आर्थिक स्थिती अगदी वेल सेट आहे. तर त्यांना फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. मुलगी ही I T क्षेत्रात इंजिनियर असावी, पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी जॉब करणारी असावी आणि जास्त काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दररोज आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.